नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता या 3 कारणांमुळे देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा बाजारभाव 100% होणार 7000 पार. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता या 3 कारणांमुळे देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा भाव 100% होणार 7000 पार. पण ही 3 कारणं कोणती की ज्या 3 कारणांमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा भाव 100% होणार या ठिकाणी 7000 पार. याबद्दल अधिक माहिती प्राप्त करून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता या 3 कारणांमुळे देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा भाव 100% होणार 7000 पार. पण या 3 कारणांमुळे देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा बाजारभाव कधी होणार 7000 पार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी ही 3 कारणं कोणती की ज्या 3 कारणांमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा भाव 100% होणार 7000 पार बघणं गरजेचं आहे. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर यापैकी पहिलं कारण म्हणजे यंदाची हरभऱ्याची लागवड. होय मित्रांनो, या वर्षी हरभऱ्याची लागवड ही प्रचंड घटली आहे, कारण महाराष्ट्र आणि कर्नाटक या 2 राज्यांमध्ये परतीचा पाऊस आलाच नाही, त्यामुळे जमिनीमध्ये काही ओल राहिलीच नाही आणि जमिनीमध्ये ओल नव्हती म्हणून हरभऱ्याची त्या ठिकाणी लागवड घटली.
दुसरीकडे बेमोसमी अवकाळी पाऊस डिसेंबर महिन्यात आला आणि जे काही हरभरा लागवड झाली होती त्यालाही अडचण पोहोचवली. यामुळे हरभरा लागवडीमधील घट, शिवाय मध्य प्रदेशमध्ये आपण बघितलं की ऐन हरभरा परिपक्व होण्याच्या अवस्थेमध्ये गारपीट झाली, त्यामुळे उत्पादकतेमध्ये कमतरता आणि आपल्याला महाराष्ट्र आणि कर्नाटकमध्ये पाणी टंचाईचं भीषण संकट दिसत आहे. या सर्वांमुळे हरभऱ्याचं उत्पादन घटण्याची शक्यता जी आहे, यामुळे आपल्याला भविष्यात हरभऱ्याच्या बाजारभावात प्रचंड तेजी येण्याची शक्यता या ठिकाणी दिसत आहे. याबरोबरच दुसऱ्या कारणाचा जर विचार केला तर देशातील हरभऱ्याचा शिल्लक साठा. होय मित्रांनो, सरकारकडे 2021, 2022, 2023 या 3 वर्षांचा मिळून एकूण 37 ते 38 लाख टनांपर्यंत हरभरा साठा शिल्लक होता. पण सरकारने 2021 आणि 2022चा हरभरा स्टॉक विक्रीस काढल्यामुळे फक्त आता सरकारकडे 2023चा 10 ते 12 लाख टनांपर्यंत हरभऱ्याचा स्टॉक शिल्लक आहे. आणि म्हणूनच मित्रांनो, कमी असणारा हरभऱ्याचा शिल्लक साठा भविष्यात हरभऱ्याच्या बाजारभावात प्रचंड तेजी आणणार आणि यामुळे हरभऱ्याचा बाजारभाव 7000 पार गेला तर आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. त्यानंतर तिसऱ्या कारणांचा जर विचार केला मित्रांनो, तर तिसरं कारण कोणतं, तर हरभऱ्याची असणारी मागणी. मित्रांनो, हरभऱ्याची स्वतःची मागणी आहे, फेस्टिवल डिमांड आहे व इतर घरगुती व असणाऱ्या हॉटेल लाईनमध्ये हरभऱ्याला खूप मोठ्या प्रमाणात मागणी आहे आणि असते. शिवाय यंदाच्या वर्षी तुरीचं घटलेलं उत्पादन यामुळे तुरीची सुद्धा मागणी हरभऱ्याकडे शिफ्ट होण्याची शक्यता आहे आणि यामुळे मागणीपेक्षा पुरवठा कमी राहण्याची शक्यता, यामुळे मागणी आणि पुरवठ्यामध्ये प्रचंड तफावत निर्माण होणार आणि या तफावतीमुळे हरभऱ्याचा बाजारभाव आपल्याला 100% यावर्षी 7000 पार होताना दिसणार आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्या मनात साहजिक कुतूहलात्मक एक क्वेश्चन येतो की बाबा मग हरभऱ्याचा बाजारभाव 7000 पार होणार तर कधी होणार? तर हरभऱ्याचा बाजारभाव आपल्याला निवडणुका संपेपर्यंत 5500 ते 6500च्या दरम्यान दिसणार आणि निवडणुका संपल्या त्यांचा निकाल लागला की फेस्टिवल डिमांड सुरू होईल आणि जून पासून तिथून पुढे कधीही हरभऱ्याचा बाजारभाव 7000 पार गेला तर आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. म्हणून हरभरा विक्रीचा विचार करणाऱ्या हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांना सल्ला आहे की एकदम हरभरा विक्रीस काढू नका, कारण हरभऱ्यामध्ये उज्ज्वल भविष्य आहे. त्यामुळे सध्या गरजेपुरतंच हरभरा विक्री करा आणि जास्तीत जास्त हरभरा साठा करून ठेवा. भविष्यात हरभरा तुम्हाला चांगली तेजी दाखवणार आहे.
तर मित्रांनो, ही होती सर्वात महत्त्वाची अपडेट की या 3 कारणांमुळे देशांतर्गत बाजारामध्ये 100% होणार हरभऱ्याचा बाजारभाव 7000 पार. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता कसा राहणार हरभऱ्याचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.